अशी दुर्दैवाची परिस्थिती आहे. केवळ आणि केवळ भ्रष्टाचारासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि जनतेच्या शांत स्वभावाचा गैरफायदा घेऊन हे प्रशासन अत्यंत बेजबाबदारपणे वागत आहे. पालकमंत्र्यांना मशिदीवरचे भोंगे निघू नये असं वाटत असेल तर पालकमंत्र्यांनी यंदाच्या पालखी सोहळ्यामध्ये अजिबात भाग घेऊ नये. इथं जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, मंत्री आहेत, यांच्यावर हिंदुत्वाचे संस्कार पहिल्यापासून झालेलेच नाहीत की पोलीस आणि सैनिक हे सारखंच काम करतात. सैनिक सीमेवर देशाचं रक्षण करतात आणि सीमेच्या आतल्या भागात पोलीस रक्षण करतात. परंतु सैनिक ऑपरेशन सिंदूर राबवत असताना आमचे पोलीस मात्र या ठिकाणी ऑपरेशन भ्रष्टाचार राबवत आहेत. अशी दुर्दैवाची परिस्थिती आहे. केवळ आणि केवळ भ्रष्टाचारासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि जनतेच्या शांत स्वभावाचा गैरफायदा घेऊन हे प्रशासन अत्यंत बेजबाबदारपणे वागत आहे. पालकमंत्र्यांचा मी निषेध करतो. पालकमंत्र्यांना जर गोमातेच्या रक्षणासाठी उपोषण चालू राहावं असं वाटत असेल तरी लज्जास्पद गोष्ट आहे. पालकमंत्र्यांना मशिदीवरचे भोंगे निघू नये असं वाटत असेल तर पालकमंत्र्यांनी यंदाच्या पालखी सोहळ्यामध्ये अजिबात भाग घेऊ नये आणि पंढरपूरला त्यांनी दर्शनाला सुद्धा पांडुरंगाच्या जाऊ नये, त्यांची ती योग्यताच नाही असं म्हणावं लागेल. आम्ही त्यांचा निषेध करतो. हा, आता इथले जे सगळे स्थानिक प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून तो प्रयत्न चालू पण झाला असेल आणि मुख्यमंत्र्यांकडे जावंच लागेल. कारण काय आहे, इथं जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, मंत्री आहेत, यांच्यावर हिंदुत्वाचे संस्कार पहिल्यापासून झालेलेच नाहीत, पण त्यांची संवेदनशीलता फार कमकुवत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडे जाण्याशिवाय पर्याय नाही आहे. इथले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत या बाबतीत योग्य भूमिका बजावतील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.